तर आता मी झालोय रेडी आणि बॅग घेतली, एकच बॅग आहे. मित्रांनो थोडासा किस्सा झालाय, थारच्या मागच्या चाकूतून आवाज येतोय. आता खूप लोकांना माहित नसेल की बलिदान मास नेमकं काय, मी तुम्हाला एक शॉर्टमध्ये सांगतो.
एक इनडायरेक्टली समाजावर असा इफेक्ट पडतो ज्यावेळेस तुम्ही.
भाऊनी थारमध्ये बॅग ठेवली होती, ती थारमध्येच राहिली. जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. तर आता आपण फिरायला जाणार आहेत जरा दोन दिवसासाठी. कामातून थोडंसं आता एवढं हे झालंय, त्याचबरोबर महाशिवरात्र पण आहे. मग आमचा प्लॅन झालाय कुठेतरी जायचा. सो आता मी एका ठिकाणी जेवायला आलोय, जेवण वगैरे करेल, then घरी जाऊन तयारी करून फिरायला निघेल. तर चला सुरुवात करूया आपल्या नव्या व्हिडिओला. मगाशी मी तिथून जेवण केलं, खूप जास्त जेवण झालं. ॲक्च्युली मला निघायचं होतं कितीला, सक सायंकाळी सात वाजता निघायचं होतं. सातचा आता वाजल्यात नऊ, कारण मी घरी येऊन डायरेक्ट अशी पडी मारली. झोपायचा प्रयत्न केला, वाट झोप काय लागली नाही. सो म्हणलं आता लेट होऊन जाईल. सो उठलो, आता नाशिकच्या सिगल साईडला चाललो त्र्यंबकेश्वरला. तर तिकडं आत्ता आमचा असा विषय की इथून आम्ही जाणार नाशिकला, तिथं आज थांबणार आणि उद्या सकाळी उठून दर्शनाला जाणार. बट काय माहिती दर्शन होतोय नाही होतोय, कारण महाशिवरात्र एवढी गर्दी आहे, I don't know. So बघूयात कसं काय काय होतंय. आता आपण बॅग भरायला घेऊयात. तर आता मी झालोय रेडी आणि बॅग घेतली, एकच बॅग आहे. एक शर्टाची जोड घेतली, नाईट पॅन्ट तर घातलेलीच आहे, चड्डी, अंडरवेअर राहिली, शौर्य अंडरवेअर घेऊन ये पळ पळ लवकर, बाथरूममध्ये असेल ती एक राहिली. हां कप कट करतो. अजून बाकीच्या सगळ्या ड्रायर घेतलाय, कंगवा घेतलाय, सनस्क्रीन घेतली, पावडर घेतली, झालेत ऑलमोस्ट सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आता फक्त बूट घ्यायचा, आपला कॅमेरा घेऊयात आणि निघूयात. इकडं आपला कॅमेरा, हा गॉगल, इथं नाही चावी तर नाही. चला आम्ही जातो, टाटा टाटा टाटा. हा बूट पण घ्यायचा आहे मला. आता घरातून निघालेलो आहे जस्ट, आणि गाडीची अवस्था बघा, धुतलीच नाही गाडी, सगळी घाण घाण झाली सगळी गाडी. असे त्यांनी माझ्यासोबत आतमध्ये गाडीमध्ये दोन शूटर बसलेत, दोघच जण आहेत आम्ही. हा एक आहे आणि तिकडे एक माग एक आहे, तिथं काहीतरी रिस्पॉन्स देणार मोठा सेलिब्रिटी. आणि आता गाडीत आपण डिझेल भरणार आहे, डिझेल फुल करायचंय.
A few moments later.
आज गाडी चालू केली आणि इथून टायरातून काय माहित कुठल्या टायरातून तर आवाज येतोय, काय माहित पुढच्या का मागच्या कुठल्या तरी टायरातून जरा आवाज यायला लागला, कसं कच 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 कच, मे बी कागदाचा आवाज असेल. तर त्या आवाजाचं काय माहिती काय, पुढे जाऊन बघूयात. आणि आता आम्ही निघतोय पुण्यातून. इकडे गाडीमध्ये आईला आमची गाडी पण आली आता सर्व्हिसिंगला. टाकी पण फुल केली मी पहिल्यांदा थारची. आणि थांबा रेंज किती दाखवते बघू आपण.
सहाशे सत्त्याण्णव.
डायरेक्ट सातशे किलोमीटर जाऊ शकते आपली गाडी, डायरेक्ट सातशे. एवढं भारी ॲव्हरेज देते. आता पुढचं टायराचं एक बघायचं आम्हाला निवांत काहीतरी होतंय त्याचं. आणि आम्ही आता इथून निघतोय. माझ्यासोबत हा एक आहे आणि हा एक आहे, आम्ही एवढेच जण चाललोय. तर चला मग, गणपती बाप्पा.
मोरया.
थोडासा किस्सा झालाय, थारच्या मागच्या चाकूतून आवाज येतोय, बट तो कशातून येतोय ते नेमकं कळना आम्हाला, त्यामुळे म्हणलं रिस्क नको घ्यायला. तर नाही, आमच्या गाडीतून आवाज यायला लागला मागच्या टायरातून. काय माहिती, थोडं थोडं काहीतरी बारीक बारीक असं येत होता, मग ते कळना मला. मग दुसरी गाडी घेऊन चाललो, मग गाडी बदलायला आलोय. कोणती गाडी घेऊन जाऊ? पप्पा म्हणते ते माझी घेऊन जा, म्हणजे सफारी. आणि मी म्हणते मला हाय रायडर द्या, हायब्रिड गाडी, म्हणजे मला पेट्रोल कमी लागेल, कारण काका पण उद्या येणार आहेत, सो त्यांना पण एक गाडी लागेल. मग मी ठरवलं की हाय रायडर्स घेऊन जाऊ, म्हणजे पैशाला आम्हाला थोडं स्वस्त पडेल. हाय रायडरमध्ये बसलो आम्ही, हाय रायडरमध्ये घेऊन चाललोय आम्ही.
हाय रायडर भारी, वायरलेस चार्जिंग याला.
हा, थारमध्ये असं काय नव्हतं आधीच, मला वाटतं ह्यांनीच नाट लावला. जाऊ दे, आता परत एकदा निघतो आम्ही, परत एकदा गणपती बाप्पा
हा, तेच ना.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया. आता शिवच खाल्ली असते तू म्हणलं नसतं तर.
आता.
आता निघालोय, निघून जस्ट आम्हाला एक तासच झालं आणि त्यांना लगेच वॉशरूमला जायला थांबवली गाडी. तर चहा प्यायला आता चहा वगैरे पिऊयात. मग जाताना तुम्हाला गाडीत जरा मजेशीर किस्से सांगतो माझे कॉलेजचे वगैरे, ते मला तुम्हाला सांगायचे होते. आज एखादा दुसराच किस्सा सांगतो. आधी काय माहित कोणाचा नाट लागला त्याच्या आयला, ती थारला बिचारे आपल्या चाकातून आवाज यायला लागला. मे बी सर्व्हिसिंगला आली गाडी, सर्व्हिसिंग न न केल्यामुळे पण होत असेल असं. बट माझी इच्छा होती की थार घेऊन जायची होती मला, बट काय आता जाऊ दे आपल्या हाय रायडर. तर रात्रीच्या वाजल्यात जवळपास दीड आणि आम्ही अजून देखील नाशिकमध्ये पोहोचलो नाहीये. थोडं आम्ही रमत गमत गप्पा मारत चाललेलो आहे. अजून एक आम्हाला अर्धा तास लागल आणि गाडी पण एकदम निवांत चालवतो. गाडीने ॲव्हरेज आमचा काढले जवळपास चोवीस. विचार करा, चोवीसचा ॲव्हरेज आजच्या काळात कुठलीच गाडी देत नाही. हे हायब्रिड इंजिन आहे, त्यामुळं भेटतो आपल्याला ॲव्हरेज. आणि आता आम्ही तिथे जाऊन रूम करणार आहे, म्हणजे रूम केलेली ऑलरेडी, तिथे जाऊन झोपणार आहे आणि सकाळी आम्ही त्र्यंबकेश्वरला जाणार दर्शन करायला. आता मला एक तुमच्यासोबत एका गोष्टीबद्दल बोलायचं होतं. तुम्हाला ह्यावेळी जे आता बलिदान मास चालू होणार आहे दहा मार्च पासून, ते मी पाळाय पाळू का असं मला तुम्हाला क्वेश्चन मार्क आहे. आता खूप लोकांना माहित नसेल की बलिदान मास नेमकं काय आहे, तर तुम्हाला एक शॉर्टमध्ये सांगतो. बलिदान मास म्हणजे असं की संभाजी महाराजांना अं, ज्यावेळेस पकडलं होतं त्यानंतर त्यांच्यावर जवळपास चाळीस दिवस अत्याचार झाले, खूप भयंकर झाले. म्हणजे ते असे की तुम्ही एकदा नितीन बानगुडे सरांचं भाषण ऐका, तुम्ही लिटरली रडचाल, एवढं बेकार त्यांचे त्यांनी एक्सप्लेन केलेलं आहे. सो ते ज्या झालते ना त्यांच्यावर अत्याचार, त्यांची आपल्याला एक जाण असली पाहिजे की बाबा आपल्या राजाने आपल्यासाठी काय केलंय नेमकं, ह्या गोष्टीची जाण असली पाहिजे. त्यासाठी बलिदान मास आहे. सो बलिदान मास मध्ये काय करतात लोक की जी आपल्याला आवडती गोष्ट असते कुठली पण, म्हणजे कुणाला चहा आवडतो जास्त, तर त्यांनी त्या गोष्टीचा त्याग करायचा असतो. समजा एखाद्याला चहा आवडतो तर त्यांनी चहाचा त्याग करावा. काही जण आपल्या केसांचा त्याग करतात, काही जण चपलाचा त्याग करतात, म्हणजे चप्पल घालत नाही पूर्ण चाळीस दिवस, म्हणजे दहा मार्च पासून घालायचं बंद करायचं. ह्याला म्हणतात बलिदान मास. ह्याने काय होतं की ज्यावेळेस तुम्ही बाहेर वावरता, समजा मी जर चप्पल घालणं सोडून दिलं एवढ्या पिरियडसाठी, तर एवढ्या पिरियडमध्ये जर मी चप्पल घातली नाही आणि बाहेर गेलो, माझ्या पायाला चटके बसणार. त्या चटके जाणवल्यानंतर मला जे अशी वेदना होणार, त्याहून मला हे रिअलाइज होणार की बाबा मला तर एवढ्याच वेदना होतात, आपल्या महाराजांनी आपल्यासाठी, संभाजी महाराजांनी किती वेदना सहन केलेल्या आहेत, त्या गोष्टीची आपल्याला जाण राहते. ही जाण राहण्यासाठी आपण बलिदान मास पाळतो. तर यावेळेस माझा विचार चालू आहे की मी पण मी देखील पाळावं. तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की मी पाळाय पाळू आणि कशा पद्धतीने पाळून कुठल्या गोष्टीचा त्याग करू, त्या गोष्टी कमेंटमध्ये सांगा. आणि त्याचसोबत असं असतं की सकाळी उठल्या उठल्या महाराजांचं थोडं संभाजी महाराजांचं स्मरण करायचं असतं, आणि दिवसभर ज्या गोष्टीचा त्याग केला त्या गोष्टीचा तुम्ही तसंच वावरायचं असतं. तर माझं तर चालू आहे की मी चपलीचा त्याग करावा, बट बाकी तुमचे काय सजेशन असतील तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि इकडे माझा मित्र आहे, हा देखील आम्ही सोबत पाळणार आहेत. आणि आमचं पण असं चालू आहे की बाबा if possible झालं, तुळापूर आमच्या घरापासून जवळ आहे, तर रोज सकाळी उठून पहिलं महाराजांचं दर्शन घ्यायचं. दर्शन घेतल्यानंतर पहिलं दर्शन घेतल्यानंतर मग पुढं जो काही दिवस असेल तो आपला कंटिन्यू करूया, बट पाळायचं. आणि माझं असं म्हणणं आहे की मी पाळलं की माझ्यासोबत अजून आपल्या युट्यूब फॅमिलीमधले खूप जण लोक आहेत, त्यांनी देखील पाळावं अशी माझी इच्छा आहे. ज्यांना ज्यांना पॉसिबल असेल त्यांनी नक्की पाळावं बलिदान मास, कारण राजांवर एवढे अत्याचार झाले, ते एवढे करू शकतात आपल्यासाठी, तर आपण त्यांची जाण ठेवण्यासाठी एवढं तर करू शकतो. महाराजांचा इतिहास अजून लोकांपर्यंत पोहोचू शकतो. तर माझ्यासोबत तुम्ही देखील पाळावं अशी माझी इच्छा आहे. आणि बाकी पुढच्या गोष्टी मी काय त्याबद्दल फीडबॅक असेल तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि जसे काही पुढं दहा मार्चपासून आता चालू होणार आहे तेव्हापासून तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच, ठीक आहे. म्हणजे माझे अपडेट त्यातून तुम्हाला देतच राहील. प्लस तुम्ही देखील तुमचे जे कोणी पाळणार असतील त्यांचे अपडेट तुम्ही मला कमेंट थ्रू देत जावा की दादा आज असं झालं, की आज मी हे पाळले, असं तसं ह्या गोष्टींबद्दल. सो मी पण पाळतो, तुम्ही देखील पाळा. आणि ज्यांना कोणाला काय असं ओपिनियन असेल त्यांनी कमेंटमध्ये सांगा. आणि अजून एक गोष्ट अशी की बलिदान मास पाळल्याचा असा पण फायदा आहे की
तुम्ही बलिदान मास पाळतात त्याचा एक इनडायरेक्टली समाजावर असा इफेक्ट पडतो, ज्यावेळेस तुम्ही बिना चपलीचे समाजात वावरता त्यावेळेस लोक तुमच्याकडे बघतात की तुम्ही चप्पल नाही घातली, मग लोक तुम्हाला दोन प्रश्न विचारतात की बाबा तू चप्पल का नाही घातली. त्यावेळेस तुम्ही गर्वाने त्यांना सांगू शकतात की बाबा मी बलिदान मास पाळलाय. आणि ज्यावेळेस त्यांना कळतं की बाबा ह्या माणसाने चप्पल नाही घातली आणि बलिदान मास पाळलाय, तर त्यांच्या माइंडमध्ये इनडायरेक्टली जे त्यांनी जे मागं ऐकले की बाबा संभाजी महाराजांनी कशा वेदना सहन केल्या, ह्या त्यांच्या माइंडमध्ये येतं आणि ते विचार पसरत पसरत जातात हळूहळू.
इन शॉर्टमध्ये <clears throat> in शॉर्टमध्ये असं की जी चार लोक येऊन विचारणार की अरे काय तू येडा झाला का, चप्पल का नाही घालत असं तसं, त्यांना मी सहज सांगू शकतो की भाई मी बलिदान मास पाळलाय. आता बऱ्याच लोकांना ज्यांना माहिती नाही बलिदान मास म्हणजे काय, त्यांना मी तिथे एक्सप्लेन करू शकतो की का पाळतो मी, चप्पलचा त्याग का केलाय. ह्याच्यातून इनडायरेक्टली आपल्या महाराजांबद्दल दुसऱ्यांच्या हा प्रचार होईल.
महाराजांचा प्रचार होतो इनडायरेक्ट.
त्यांचं जे प्रचार म्हणण्यापेक्षा त्यांनी जे आपल्यासाठी त्याग केला, आपल्यासाठी एवढ्या गोष्टी सहन केला, त्यांच्यासाठी आपण एवढं करू शकतो. अजून चार लोकांना महाराजांबद्दल कळल, ते चार लोक त्यांच्या मनात महाराजांबद्दल चांगली भावना निर्माण करू शकतो आणि तेच मे बी पुढच्या वर्षी अजून बलिदान मास पाळायला चालू करतील. सो असा एकंदरीत माझा आहे. सो पाळूयात आपण, तुम्ही देखील पाळा. आणि अजून काही तुम्हाला गोष्टी वाटत असेल कुठल्या गोष्टीचा मी त्याग करू, तुम्ही कमेंटमध्ये सांगा. अजून काही सविस्तर मला डिटेल द्यायची असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मी असं म्हणत नाही की बलिदान मास बद्दल मी तुम्हाला ज्या गोष्टी सांगितल्या त्यामध्ये अजून एक्स्ट्रा ॲडिशन गोष्टी असतील, बट ज्या काही माझ्याकडून <clears throat> मला माहिती तेवढं मी तुम्हाला सांगितल्या. अजून तुम्हाला काय माहिती असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पाहूयात सगळेजण मिळून, अशी माझी इच्छा आहे. मित्रांनो, हे जे तुम्हाला दिसतंय हे महाराजांचा पुतळा होता बघा नाशिकमधला. महाराजांचा नाशिकमधला जो पुतळा होता त्याचा मला वाटतं खालचा पार्ट आहे पोटाच्या इथला. हाच एवढा मोठा आहे म्हणजे विचार करा पुतळा केवढा होता. मला बघायचा होता बट आता अनफॉर्च्युनेटली मला बघायला नाही भेटणार. पण हे मला बघायला भेटलं. केवढा मोठा आहे रे बाबा. रोड तर जाम जाऊ दे, पण ते माणूस बघ केवढासा दिसतोय त्यासमोर. माणूस बघा केवढा आहे ना, हा पुतळ्याचा एवढाच फक्त पोटाच्या खालचा पार्ट आहे. ही त्यांच्या गाड्या आहेत सोबत.
सोबतच्या गाड्या फक्त ट्रक क्लिअर करतो.
आमच्या सोबत जरा आता विषय झालाय, भाऊनी थार मध्ये बॅग ठेवली होती, ती थार मध्येच राहिली. आणि तू तर घ्यायची रे.
अरे तिने माझी उचलली, मला माहितीच नाही.
अरे माझी आणि त्याची बॅग सेम आहे, मी माझी समजून त्याची बॅग याच्यात टाकली आणि हे म्हणते अरे माझं आहे म्हणून उचलले आणि आता
मला वाटलं काय
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
लईच मोठा किस्सा झालाय. आता अवघड होणार आहे उद्याचं ह्याचं नियोजन काय कसं करणार आहे. ह्यांनी तर एका मेडिकल मध्ये थांबवले, मला मला साबण घ्यायचा आंघोळीला, साबण राहिलं बाजूला, आता बॅगच नाही इकडे,
साबण आहे पण अंडरपॅन्ट नाही, कपडे नाही.
काहीच नाही, काहीच नाही कपडे याच्याकडे. आता काय माहिती, आता बघू, आता नवीन शॉपिंग करावं लागते वाटतं.
जसं आहे तसंच.
उद्या उद्या निर्वस्त्र राहायला दर्शन घ्यावं लागणार वाटतंय. बघू आता काय काय होतं. आता आम्ही पोहोचलो एका ठिकाणी, इथं आता झोपणार आहे. आणि I hope हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. उद्याच्या ब्लॉगमध्ये बाकीच्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो.